भारतीय बौद्ध महासभा ग्रामशाखा खालापूर अंतर्गत वयाल या ठिकाणी वर्षावास मालिकेचे पाचवे पुष्प गुंफले गेले.
मान्यवर, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनामध्ये आपण सर्वांनी, राम डोंगरे साहेब, पुष्पाताई डोंगरे, आपण सर्वांनी या ठिकाणी
या वर्षावास मालिकेचा विषय भारत देशाकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे योगदान या विषयावरती प्रवचनकार त्रिशळा सावळे मॅडम या लाभल्या.
यानंतर उपस्थित सभागृहात येऊन बसायचं आणि त्यानंतर आपण पुढील कार्यक्रमास
या वर्षावास मालिकेकरता सामनेर त्रिशलाताई साबळे, कोषाध्यक्ष, रायगड जिल्हा भारतीय बौद्ध महासभा, जगदीश कमले, सरचिटणीस, खालापूर तालुका, राम डोंगरे, संस्कार उपाध्यक्ष, खालापूर तालुका, महेंद्र निकालजे, खालापूर तालुका अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा, विलास डोके, सचिव, संतोष गोतारणे, प्रसिद्धी प्रमुख, सावळे सर, पुष्पाताई डोंगरे, संघटिका, रायगड जिल्हा, रंजनताई निकालजे, ग्रामशाखा भरोसे, विजय सुर्वे, संस्कार सचिव, रोशन गायकवाड, माजी उपसरपंच, टेंभरी ग्रामपंचायत, मंगेश गायकवाड, नरेश गायकवाड, किसन गायकवाड, अध्यक्ष, विभाग क्रमांक एक, गणेश गायकवाड, माजी अध्यक्ष, प्रकाश गायकवाड, बौद्धाचार्य अशोक वाघमारे परळी, काशीनाथ गायकवाड, राहुल गायकवाड, राजेश क्षीरसागर, बौद्धाचार्य विशाल गायकवाड, समता मित्र मंडळ वयाल व माता रमाई महिला मंडळ या कार्य वर्षावास मालिकेकरता मोठ्या उत्साहाने उपस्थित होते.
यांच्या प्रतिमेला सन्माननीय सदस्य आदरणीय प्रकाशजी गायकवाड साहेब, आपणा सुद्धा विनंती असेल आपण त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असणारे रुपालीताई गायकवाड, मला नाव माहित आहे सर्व अभिवादन. बंधूंनो, विज्ञाननिष्ठ बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करणारी तमाम बौद्धांची मातृतुल्य संस्था the Buddhist society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या मातृसंस्थेचे द्वितीय राष्ट्रीय अध्यक्ष, बौद्धाचार्यांचे जनक आद्य बौद्धाचार्य, चैत्यभूमीचे निर्माते पंडित कश्यप अर्थात सूर्यपुत्र भैयासाहेब तथा यशवंतराव भीमराव आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन.
याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूज चॅनेलचे प्रतिनिधी संतोष गोतारणे यांनी.
संस्थेच्या गेली शेहेचाळीस वर्ष राष्ट्रीय अध्यक्षा आणि आज राष्ट्रीय संरक्षिका आदरणीय महाउपासिका ममता सागर ताईसाहेब आंबेडकर, संस्थेचे ट्रस्टी चेअरमन.
धम्मं नमामि, संघं नमामि. सम्बुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
वयाळ, त्याचप्रमाणे समता मित्र मंडळ वयाळ, माता रमाई महिला मंडळ वयाळ यांच्याकडून श्रामणेरी बौद्धाचार्य आजच्या प्रवचनकार सुशीलाताई सावळे यांचं.
त्यांनी लिहिली आणि लिहित असताना सर्व जाती धर्माचा, त्याचप्रमाणे श्रीमंताचा, खालच्या जातीचा, उच्च जातीचा, प्रत्येक जातीचा त्यांनी या ठिकाणी त्यांनी विचार केला. आणि जी तळागाळातील जी लोक आहेत की जे खाली खालच्या साईडला आहे, शूद्र आहे, अतिशूद्र आहे, जे भटक्या विमुक्त जाती आहेत, अशा सर्व लोकांना या जीवन प्रवाहात कसं आणायचं, त्यांचं सामाजिक स्तर कसा उंच उंचवला जाईल, त्यांचा आर्थिक स्तर कसा उंचवला जाईल, ह्या पद्धतीनं त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून आपल्या स्त्रियांना सुद्धा समान हक्क दिला दिलेला आहे. तो तो हक्क सुद्धा कसा दिला, त्यासाठी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कसा लढा दिला, ह्या सर्वांची आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तर जेव्हा आपल्या भारत देशावर जेव्हा इंग्रजांचं राज्य होतं, त्यावेळेस राज्य असताना त्यावेळेस काय होत होतं, त्यावेळेस मनुची संस्था सुद्धा होती, त्यावेळेस उच्च नीचता होती, त्यावेळेस वर्ण होते, चार वर्ण होते. आणि चार वर्ण असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा शिक्षण घेतलं, जेव्हा त्यांनी कॉलेज शिक्षण घेतलं, जेव्हा तेव्हा त्यांनी पुढचं ग्रॅज्युएशनचं शिक्षण घेतलं, त्यावेळेस शिक्षण घेत असताना जेव्हा तेव्हा काय वाट तेव्हा काय होतं की जे दलित लोक होते, जे शोषित लोक होते, जे पददलित लोक होते, त्या लोकांना कुठल्याही प्रकारचे अधिकार नव्हते. महिलांना सुद्धा उमऱ्याच्या बाहेर जाण्याची परमिशन होती. तिने चूल आणि मूल याच पद्धतीचं गृह सांभ-, घर सांभाळावं अशा पद्धतीचं त्या ठिकाणी सांगितलं जात होतं. म्हणजे ती परंपरा त्या ठिकाणी होती. म्हणून बाबासाहेबांना सतत वाटायचं, ते जेव्हा लहान असताना चौथ्या वर्गात असताना जेव्हा साताऱ्याला ते शिक्षण घेत होते त्यावेळेस त्यांना महाराज पोर म्हणून त्यांना बैलगाडीतनं लातेने तुडवलं, तुडवून खाली ढकलून दिलं होतं. त्याचप्रमाणे त्यांना तहान लागली होती, विहिरीवर महिला पाणी भरत होत्या, त्या महिलांनी त्यांना महाराज पोर म्हणून त्यांना पाणी सुद्धा दिलं नाही. ह्या अशा त्यांच्या जीवनामध्ये अशा बऱ्याचशा घटना घडत गेल्या. आणि कॉलेज जीवनमध्ये असताना त्यांनी, अ, वर्गाच्या बाहेर त्यावेळेसही राहिले, जेव्हा ते प्राथमिक शिक्षण घेत होते त्यावेळेस त्यांनी वर्गाच्या बाहेर राहून त्यांनी अभ्यास केलेला. ज्यावेळेस मुलं डबे फळ्याच्या पाठीमागे ठेवायचे त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब त्या फळ्याला जरी शिवले तर ती पोरं ते डबा खायचे नाही, काय तर म्हणते महाराचा विटा झाला. अशा पद्धतीची त्यावेळेस संस्कृती होती. म्हणूनची ती संस्कृती असल्या कारणाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटायचं की माझ्या दलित बांधवांचं काय, या समाजाचं काय, हा समाजाचा आर्थिक स्तर उंचावणार नाही, सामाजिक स्तर उंचावणार नाही, या समाजाला कुठल्याही प्रकारचा, अ, अधिकार मिळणार नाही, कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही. तर मग याची सतत त्यांना चिंता लागून राह-, राहिली होती. अशा पद्धतीने मग त्यांना असं वाटायचं की मी हे काम कसं चालू करावं, कुठल्या पद्धतीने काम चालू करावं. म्हणून मग त्यांना विचार करत करत असताना त्यांना एक, अ, आयडिया म्हणजे कल्पना सुचली की आपण एक पाच पाक्षिक म्हणून मूकनायक एक प-, पत्र आपण काढूया. आणि ते पत्रक त्यांनी काढलं आणि ते प-, पत्र काढल्यानंतर ते सगळ्यांना पा-, पाठवलं. म्हणजे जर प्रत्येक महिन्याचं ते, अ, मूकनायक असं पत्र काढायचे आणि प्रत्येकांना ते वाचायला द्यायचे. म्हणजे वाचायला देत असताना त्यात काय झालं, प्रत्येकजण ते वाचायचे, घ्यायचे आणि घेतल्यानंतर त्या, त्या याच्यामधनंच त्यांना काय झालं, समाज प्रबोधन करण्याचं जास्तीत जास्त अजून त्यांना फायदा मिळाला. आणि इतर लोकांपर्यंत सुद्धा ते बाबासाहेबांचे जे काही आचार विचार असतील, जे काही त्यांनी सांगितलेले कार्य जे असेल, जे काही त्यांना, अ, एक संघ बांधायचं जे काही सांगितलं असेल, ते सगळं त्या गोष्टीमधून त्या मूकनायकामधून त्या लोकांपर्यंत पोहोचत होतं. अशा पद्धतीचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या ठिकाणी सुचलं आणि त्यांनी सुद्धा या गोष्टीला पाठिंबा दिला आणि म्हणाले की की म्हणाले की मी जेव्हा मूकनायक त्यांनी साजरा, अ, चालू केला, तो एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस साली त्यांनी तो मूकनायक चालू केला. आणि तो चालू करत असताना त्यांना कुठेतरी, अ, समाजाचा उद्धार आणि हे करण्यासाठी, उत्थान करण्यासाठी, समाजाच्या प्रवाहामध्ये वाहून घेण्यासाठी त्यांना तो एक मोलाचा मुद्दा त्या ठिकाणी मिळाला. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मानव हिताचा मार्ग कसा असेल या दृष्टीने त्या ठिकाणी त्यांनी मा-, मा-, सगळ्यांना त्या ठिकाणी माहिती दिली. आणि अशी माहिती देत असताना की ते बोलायचे की मानव हा माझा भारत देश जो आहे, हा भारत देशामध्ये भरपूर लोक असे राहत असतात आणि भारत देश म्हणजे माणसाचं स्वतंत्र राज्य, म्हणजे अशा पद्धतीचा त्यांचा आ-, विचार होता की सर्वांना समान मिळायला पाहिजे, मानवाला या ठिकाणी मध्यस्थानी ठेवून सर्वांना चांगल्या संधी मिळायला पाहिजे, सर्वांना शैक्षणिक मिळायला पाहिजे, सर्वांचा सामाजिक स्तर उंचावला पाहिजे, सर्वांचा त्याचप्रमाणे राजकीय स्तर सुद्धा, अ, उंचावला पाहिजे. अशा पद्धतीनं त्यांना वाटत होतं माझा माझी अडाणी जी जनता आहे, माझी बाबासाहेबांना माहिती होती आपली सगळी जनता अडाणी होती, माझी सगळी जनता अडाणी आहे, तर ती कुठेतरी शिकली पाहिजे, सवरली पाहिजे, त्यांच्यापर्यंत हा जे काही सामाजिक स्तर असतो, जे काही जे माहिती असतात ते त्यांच्यापर्यंत पोहोचावं यासाठी बाबासाहेब नेहमी धडपड करत असत. आणि मानवाच्या विकासासाठी, समाजाच्या विकासासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रत्येक वेळी त्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी ते लढत होतं. आणि हे करणं त्यांना त्यावेळी गरजेचं वाटत होतं, कारण त्यांनी सुद्धा हाल अपेष्टा सहन केल्या होत्या. त्यांना वाटत होतं की मी एवढा शिकलेला आहे, ज्ञानी आहे, परंतु माझं सुद्धा हेच हाल आहे, तर माझ्या समाज जो माझा अशिक्षित अडाणी समाज आहे त्या अडाणी समाजाचं काय, असं त्यांना नेहमी प्रश्न पडत होता. आणि म्हणून भारत देश हा जरी परकीयांच्या गुलामगिरीमध्ये असला, आज ना उद्या तो स्वतंत्र होणारच होता. जर स्वतंत्र झाला असेल तर नंतर काय, आता जर ही ही संस्कृती आहे तर या संस्कृतीमध्ये माझ्या समाजाचं खूप मोठं नुकसान होतंय, आर्थिक होतंय, सामाजिक होतंय, शैक्षणिक होतंय, राजकीय होतं. पण जर हा देश जर स्वतंत्र झाला, इंग्रजांच्या याच्यामधून जर स्वतंत्र झाला तर माझ्या समाजाचं जे अशिक्षित लोक आहेत त्यांचं काय, अशा उद्देशानं ते नेहमी नेहमी चर्चा करत राहायचे. आणि चर्चा चर्चा करत असताना जेव्हा या लोकांनी सांगितलं की आम्हाला भारत देश, त्यांना इंग्रजांना सांगितलं की आम्हाला भारत देश स्वतंत्र हवा आहे, तर तेव्हा त्यांना बाबासाहेबांना वाटत होतं ही लोक भारत भारत देश स्वतंत्र करण्यासाठी मागणी करतायत, परंतु मागणी करत असताना त्यामध्ये ती लोक कुठल्याही प्रकारचं असं म्हणत नाही की दलितांचा उद्धार झाला पाहिजे, की त्यांना राजकीय पाठबळ मिळायला पाहिजे, शैक्षणिक. सायमन कमिशननी या लोकांना सांगितलं होतं की तुमच्या भारत देशामध्ये जे सामाजिक, जे आर्थिक आणि जे शैक्षणिक लोक असतील, जे कमी शिकलेले लोक असतील, त्या लोकांचा उद्धार कसा व्हायचा समाजाच्या बाबतीत त्यांना माहिती हवी होती, म्हणून ती सायमन कमिशन त्या ठिकाणी आली होती आणि आल्यानंतर होते सायमन कमिशनमध्ये मांडणार होते.